चिखलापार नदीवरील पुलावरून दुचाकीस्वार वाहून गेला, वाहतूक मार्ग बंद. भिवापूर तालुका प्रतिनिधी. चिखलापार नदीला आलेल्या पुरामुळे शनिवार दिनांक 16 सायंकाळी 7:30च्या सुमारास एक अज्ञात दुचाकीस्वार नदीच्या पुलावरून वाहून गेल्याची धक्कादायक घटना घडली. पुलावरून पाण्याचा प्रवाह सुरू असतानाही दुचाकीस्वाराने तो ओलांडण्याचा प्रयत्न केल्याने हा अपघात झाल्याची माहिती आहे. तालुक्यात आज सुरू झालेल्या मुसळधार पावसामुळे चिखलापार नदीला पूर आला. पुलावरून पाण्याचा प्रवाह सुरू असतानाही एका अज्ञात दुचाकीस्वाराने तो ओलांडण्याचा प्रयत्न केल्याने हा अपघात झाला. हा पूल गेल्या काही वर्षांपासून धोकादायक ठरत आहे. मागील वर्षी याच पुलावरून एक ट्रक वाहून गेला होता. तरी देखील योग्य उपाययोजना न झाल्यामुळे पुन्हा अशी घटना घडल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. सध्या नदीच्या पाण्याचा प्रवाह प्रचंड असल्याने शोधकार्याला अडथळे येत आहेत. प्रशासनाने तात्काळ सूचना देत चिखलापार मार्गावरील रस्ता वाहतुकीसाठी पूर्णतः बंद करण्यात आला आहे. उमरेडवरून सिरसी, गिरडकडे जाणाऱ्या वाहनधारकांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा, असे आवाहन करण्यात आले आहे. पुलावरून पाणी वाहत असताना नागरिकांनी धोका पत्करू नये, तसेच आपल्या मित्र नातेवाईकांना ही माहिती कळवावी, असे आवाहन पोलीस व स्थानिक प्रशासनाकडून करण्यात आले आहे. दरवर्षी पावसाळ्यात या पुलावरून अशी अपघातजन्य परिस्थिती निर्माण होत असून कायमस्वरूपी उपाययोजना करणे ही काळाची गरज असल्याचे मत ग्रामस्थ, सामाजिक संघटना व खरेदी विक्री संस्थेचे अध्यक्ष भास्कर इंगळे यांच्याकडून व्यक्त केले जात आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी नागपूर जिल्हा प्रतिनिधी प्रदीप राऊत, भिवापूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.